नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात मेथीची भाजी आणि दहा मिनिट भिजवलेली मुगाची डाळ घालूयात त्यामध्ये. तेल छानपैकी तापलेलं आहे, मोहरी घालूयात, त्यानंतर जिरे, त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट केलेली, त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर धुवून घेतलेली मेथी, त्यानंतर टाकूया हिरवी मिरची ठेचून घेतलेली, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर डाळ भिजवलेली मुगाची घालूयात. छानपैकी मेथीची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.